Nagpur Lok Sabha मतदारसंघात निवडणूक एकोणीस एप्रिलला आहे. अशातच संपूर्ण जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रात आचारसंहिता लागली असतानाच नागपूरच्या महानगरपालिकेच्या समोर आपण बघू शकता हे एक बॅनर लागलेलं आहे. निर्धार आम्हा मतदारांचा पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक मतदानाचा असं एक फलक लागला आहे आणि त्या खालीच जे आहे मोदीजींचं एक चित्र बॅनर या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. हे चक्क असं महानगरपालिकेच्या जिकडून जे आहे जे आचारसंहितेचं उल्लंघन होताना दिसत आहे. याकडे मात्र जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे. हे बॅनर चक्क हे सांगतो की निवडणुकीची आचारसंहितेचं हे उल्लंघन होताना या ठिकाणी दिसत आहे, पण मात्र या जिल्ह्यातील जिल्हा अधिकारी यांचं दुर्लक्ष होत आहे आणि महानगरपालिकेच्या या ठिकाणी हे पोस्टर लागलेलं आहे. हे थेट चित्र जे आहे नागपूरच्या महानगरपालिकेच्या कंपाऊंडवरून मी हे दाखवत तुम्हाला आहे. हे संपूर्ण महानगरपालिकेचे आहे आणि इथे एक नेहमीच एक हो होर्डिंग लागलेलं राहते आणि त्याच्याच खाली जे आहे मोदीजींचा फोटो या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणूनच ही जी आहे आचारसंहितेचं उल्लंघन स्वतः जे सरकारी जे अधिकारी आहे, सरकारी कर्मचारी आहे हेच करताना दिसत आहे. अजूनहीपर्यंत या बोर्डाकडे कोणाचं लक्ष का गेलं नाही हा विषयच आहे. ठिकठिकाणवरचे राजकीय पक्षांचे बोर्ड काढण्यात आलेले असतानाच या ठिकाणी महानगरपालिकेच्या समोर थेट जे आहे या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं चित्र दिसत आहे आणि याकडे निवडणूक अधिकाऱ्याचं मात्र अक्षम दुर्लक्ष होताना दिसत आहे. W H news bureau report, Nagpur.